सेवानिवृत्त एसटी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नावर शहरात राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना अहमदनगर शाखेचा जिल्हा मेळावा पार पडला. या मेळाव्यातून राज्याचे पदाधिकारी यांनी सेवानिवृत्तांची थकीत देयके मिळवण्यासाठी नगर येथून राज्यव्यापी आंदोलनाचे रणशिंग फुंकले. एसटी महामंडळाला थकीत देयके अदा करण्यासाठी एप्रिलपर्यंतचे अल्टिमेटम देऊन एक मे कामगार दिनापासून राज्यव्यापी आंदोलन करण्याची घोषणा करण्यात आली. नगर पुणे महामार्गावरील स्वस्तिक चौकातील अक्षता हॉलमध्ये हा मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी संघटनेचे राज्य सरचिटणीस सदानंद विचारे, कार्याध्यक्ष श्रीराम गालेवाड, संघटक सचिव प्रभाकर आंबेकर, कोषाध्यक्ष गणेश वायफळकर, संयुक्त सचिव पांडुरंग जाधव, प्रादेशिक सचिव धनंजय चतुर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सेवानिवृत्त एसटी कामगारांचे प्रश्न बिकट बनले असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर असून एसटी महामंडळाने त्यांचे प्रश्न गांभीर्याने घेऊन तात्काळ सोडवण्याची अपेक्षा यावेळी सदानंद विचारे यांनी व्यक्त केली. या मेळाव्यास आमदार निलेश लंके यांनी भेट देऊन एसटी कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या पत्नींना सर्व बसच्या मोफत पास मिळवण्यासाठी स्वतः परिवहन मंत्री यांच्यावर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतला जाणार असल्याचे आश्वासन दिले. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील तीनशे पेक्षा जास्त सेवानिवृत्त एसटी कामगार सहभागी झाले होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.